हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. बघा, मी माझा अवतार कसा काय हाय, <laughs> शिंदी कशी काय हाय. तर भावा बहिणीनो, चला चहा प्यायला या. चहा पिती, रात्री रात्रभर जागली या. काय सांगावं भावा बहिणींनो, रात्रभर जागली, पण जी गोष्ट करायची होती ना ती केलीच. तुम्हाला सांगती हो का, रात्री मी तुम्हाला साडी कापताना व्हिडिओ टाकला होता का नव्हता? हं? तर रात्री मला आहे ना साडी कापली मी आणि हो का मस्त अशी साडी शिवली बर का रात्री. हो का, सार कपडे पडले त्या साडीचे. हो का, एवढा आता तुम्हाला दाखवते मी. थांबा, मला आधी चहा पिऊ द्या. तर सगळ्यांनी चहा प्यायला या आणि दाखवती मस्तपैकी. आवडली तर नक्की सांगा तुमच्या पुनम ताईला. आधी चहा पिऊ द्या मला. सुरके पिओ चाय. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. पोरी गेले शाळेत आता. तुमची पुनमताई आहे, पोरींला ही शाळेत लावलं आताच. आता रात्री मी काय केलं, रात्रभर जागली. आता मला पहिल्यांदा करायचं होतं ना, जी साडी जी आपल्याला तुमच्या पुनमताईला जी बनवायची होती ना, ती पहिल्यांदाच बनवायची होती. त्याच्यामुळे आता पहिल्यांदा काम कोणतं बी करायचं म्हणल्यावर जरा अवघडच वाटतं ना, जडच जातं कुठलं बी काम करायचं म्हणलं तर. पाण्याची टाकी भरली. थांबा एकच मिनटं भाऊ बहिणींना, बघू द्या, मला आवाज यायला लागलाय. पाण्याची टाकी ते काय पाणी पडायला लागलं टाकीतून. मोटर बंद करून येते. ती काय झाले, पाणी चालू केलं होतं ना मी. थांबा, मला मोटर बंद करून येऊ द्या. मग काय असेल ते आहे ना तुमची पुनमताई दाखवणार तुम्हाला जी काय आहे ती. तसं तर कसं आहे भाऊ बहिणीनं, तुमच्या पुनमताईनं जीवनात कधी हार मानत नाही. कुठलं बी काम असू द्या, प्रयत्न केला ना तर ते आपल्याला जमतच असतंय. नाही असं नाही, नाही का? प्रयत्न अंती परमेश्वर अशी म्हण आहे माणसाची. मोटर बंद केली.
तर मी पहिल्यांदाच साडी शिवली भाऊ बहिणीनो, दाखवते तुम्हाला कशी शिवली ती. हो का, पूर्ण साडी गेली की साडी शिवायला, पण तो का तेवढा तुकडा राहिलाय. ही सारी कापडं पडले ती साडीचीच. कुठलं बी काम करताना ना देवाचं नाव घेतलं ना भोलेनाथाचं, हा मला माहित आहे ज्यावेळेस तुमची पूनमताई भोलेनाथाचं नाव घेऊन कोणतं बी काम करल ना तर त्यात ती नक्की यशस्वी होणार म्हणजे होणार असं आहे. तर साड्या मी आहे ना, मायरूने मला साडी मागितली होती भाऊ बहिणींनो, आको मला साडी शिवा आधी मला म्हणली होती, पण आता शिवायला म्हणलं मला जमती का नाही, पण म्हणलं बघू मी दुकानात चौकशी करेन. पण दुकानात आहे ना 1500, परत 1000, 2000, लय हलक्या क्वालिटीची बघितली तर 1000 रुपये अशा किमती साड्याच्या आमच्या इथं होत्या. तर मग आता तसं बी चौकशी करून आलती बरं का मी, पण त्या साड्या पण मला एवढ्या ही वाटल्या नाहीत. आता काष्टा साड्या ही आणल्या नाही, आणल्यावर बघता तुम्ही त्याचा झंपर व्यवस्थित नाही तर ती साड्याची क्वालिटी पण अशा हलक्याच राहतात ना. फक्त एवढंच की काष्टा साडी म्हणाय झाली, एवढ्या भारी हायफाय क्वालिटीच्या साड्या नसते त्या. तर मग विचार केला, म्हणलं चला म्हणलं मीच स्वतः प्रयत्न करते, जमते का मला बघते साडी शिवाय. मग रात्री मी आहे ना माझ्यावालीची एक साडी आहे ना कापली, नवी चांगली होती काटापदराची. मग त्याच्यावर ह्यो झंपर आहे हो का, ह्यो जम्पर शिवला होता त्या साडीला. रात्री जी मी मायरूसाठी जी साडी कापली होती ना त्याच्यावर ह्यो जम्पर <laughs> शिवलेला आहे. तर आता ह्यो जम्पर गेला, आता काय साडी नाही म्हटल्यावर काय जम्पराचं काम नाही ह्या, जाऊ द्या, हे ठेवून देते आता, म्हणजे ठेवते जम्पर. तर आता रात्री मी मायरूसाठी जम्पर शिवलाय ह्यो, हो का हे. तर जम्पर दाखवते मायरूसाठी कसा शिवलाय भाऊ बहिणींनो, हो का. ही तिच्या साडीवर, मायरूच्या साडीवर ही ब्लाऊज शिवलेला आहे. आता ब्लाऊज मी आमच्याकडे जम्पर म्हणतात. <laughs> आता सिटीत म्हणजे कसं आहे, शहरात राहणारे म्हणजे सुशिक्षित शुद्ध बोलतं ती जे ब्लाऊज म्हणतात. आता आम्ही गावठी, आता पहिल्यापासून आपल्याला सवय लागलेली आहे जम्पर म्हणायची. तर ही जम्पर शिवलाय मी मायरूसाठी, हो का.
आहे का? कसा शिवला बारकोसा. ही मायरोसाठी जम्पर शिवला आणि साडी शिवलेली पण दाखवती. साडी शिवलेली पण दाखवती कशी शिवली. म्हणलं जमतंय का नाही, जमतंय का नाही, पण जमलं. देवाने आहे ना भोलेनाथाने चांगलं जमलं. तर आता हो काही साडी शिवली मी. बघा साडी पण तुम्हाला दाखवते. ही पदर आहे साडीचा आणि तसाच मी जम्पर पण शिवलेला आहे ही पदर. तर आता ही साडी थांबा हे करू द्या मला. साडी हो का ही शिवली मी सहावारी साडी. कशी शिवली सांगा भाऊ बहिणींनो, जमली का? हो का ही घागऱ्या टाईप, ही नाडी त्याला हे करायला बांधायला. हे काय ही अशी नाडी कडनी शिवली नाडी आणि ही साडी बघा ह्या निर्या दिसती का मी? हो का ह्या निर्या. हो का ही अशी सहावारी साडी मी घरी शिवली काटा पदराची. आता ही साडी आहे ना मायरूला कुठं पण शाळेत कुठं कार्यक्रम ही असला ना तर हो का ही पदर, ही पदर आहे त्या साडीचा. थांबा दाखवते तुम्हाला. हो का ही साडी आणि ह्यो पदर, ह्यो पदर. तर अशा पद्धतीनं तुमच्या पूनमताईने साडी शिवलेली आहे. ती वडून आता ही पदर घेतलाय ना असा उलटा मी, त्याच्यामुळं ती तसं दिसत. हो का, हो का अशी येईल साडी. ते बारकाल्या पोरांना नेसावल्या म्हणजे घातले ना मग ती एकदम कशी भारी दिसल. तर कशी शिवली साडी नक्की सांगा मला कमेंटमध्ये भाऊ बहिणींनो. पहिल्यांदाच शिवली, प्रयत्न केला, पण कसा वाटला तुम्हाला प्रयत्न आणि साडी नक्की सांगा. काटा पदराची आहे.
साडी एकदम नेसल्यावर चांगली दिसल तिला. आणि ही घागऱ्या टाईप हो का, ही जी आहे ना ही घागऱ्या टाईप, आतून अस्तर फिस्तर बसावलंय, परकर परकर हो का. हे असं म्हणजे तिच्या मापाजोगं तिला असं बांधलं की झालं आहे का. आता रात्री मी ही जागरण करून शिवली साडी. आता रात्री शिवताना व्हिडिओ बनवायला नाही जरी बनवला मी रात्री व्हिडिओ. ती माणूस आहे ना, म्हणजे आता पहिल्यांदाच करायचंय मला हे काम म्हणल्यावर जरा डोकं देऊनच करावं लागतंय ना. हा हो का, ह्या निर्या, ह्या निर्या साडीच्या आहे का. तर कशी वाटली हो का साडी नक्कीच सांगा. कवर बी ती साडी नेसल ही, काय म्हणतात शाळेत गॅदरिंगला, परत तुम्हाला सांगते शाळेत काय कार्यक्रम असला तिला म्हणजे हवस पण लय आहे मायरोला साडीची. हे काय पदर आहे ह्यो. तर त्याच्यासाठी मी ही साडी शिवलेली आहे. नक्कीच सांगा मला जमली का. लय प्रयत्न केलाय भाऊ बहिणींनो मी, पहिल्यांदा शिवली या. आणि त्याचं कापड असं हो का एवढं असं म्हणजे एवढं कापड उरलंय हो असं हो का एवढं. तर ह्याचं काय एवढ्या साईजचं कापड उरलंय त्या साडीचं. तर आता म्हणलं होतं ह्याचा एखादा लॉंग ड्रेस म्हणजे काय असं घागरा फिगरा शिवावा, पण आता घागऱ्याला ती कमी पडणार आहे कापड, त्याच्यात काय घागरा होणार नाही. आता त्याच्यात होणार म्हणजे बारक्या लेकराचंच बारक टकूचं ही म्हणजे काय म्हणतात बारक्या लेकरांच्या जन्मलेल्या लेकराच्या फ्रॉके असं होईल त्याच्यात. घागऱ्याला पण आपलं घागऱ्याला पण बरंच कापड लागतं ना. तर हो का पहिल्यांदाच केलंय. साडी कशी बनवली नक्की सांगा तुमच्या पुनम ताईला. वाट बघते मी. आता रात्री नाही मी व्हिडिओ बनवला, फक्त कापतानाच व्हिडिओ बनवला, ती बी लय उशीर झाला होता. म्हणजे लय उशीर झाला मला. चांगल्या किती मी 10 11 11 10 10:30 वाजल्या होत्या व्हिडिओ टाकायला. साडीच मी कापाय घेतली होती 10:30 वाजता.
आणि म्हणलं आता कुठलं बी काम तुमच्या पुनमताईचं असं आहे, एकदा कोणचं काम डोक्यात घेतलं ना की घेतलं, मग ती जोपर्यंत ती काम करत नाही ना तोपर्यंत जीवाला चैन पडत नाही. ती करायचं म्हणजे करायचं, एकदा डोक्यात घेतलं की घेतलं. आता रात्री मी कपडे शिवायची बंद ठेवली, रात्री काय मी झंपर फिंपर काही शिवलं नाही. म्हणलं आजचा म्हणजे आज फक्त आणि फक्त स्पेशल मायरूसाठीच म्हणलं तयारी, बाकी कोणाचे कपडे नाही घेतली शिवाय, म्हणजे कटिंग केली नाही काय नाही, कपडे शिवाय आहेत. आता ही शिवण्यासाठी ब्लाऊज शिवलेला आहे भाऊ बहिणीनं मी, हो का, वेलवेटचा. ही शिवण्यासाठी तिच्या त्या काष्ट्या साडीला उगाच कसा तरी ब्लाऊज होता म्हणून तसल्याच कलरचा मी आहे ना शिवण्यासाठी हे ब्लाऊज शिवलाय. शाळेत तिच्या कार्यक्रम असल्यावर तिला हे करायला ह्या का, हे शिवण्यासाठी शिवलेला आहे ब्लाऊज. आता शिवण्या आहे लुकडी, तिला जरा ढिल्लाच होतो बरं का, पण ती लुकडी आहे ना, पण त्या काष्ट्या साडीवल्या झंपरपेक्षा तर बराच आहे. बघा कसा आहे शिवण्याला शिवल्याला आणि मायरूला शिवल्याला कसा आहे. मायरूच्या जम्परचा पानगाळा काढलाय मी, ह्या का नाड्या फिड्या बशिवल्यात. गुड्डी भाई शिवायचा होता, गोपी भाई, पण म्हणलं आता ही डिझाईन आहे ना असले, म्हणलं चला असा शिवावा. आता मायरू नेसल्यावर कळल कसे दिसते ती साडी. या का, या का, अपूर्वा जागी होती माझ्या बरोबर, अपूर्वा मदत करू लागाय मला, साडी धरू करू लागायला होती. छान दिसल का भावा बहिणींनो? नक्की सांगा कमेंट मध्ये. चला मग भावा बहिणींनो, कशी वाटली साडी, कशी वाटली साडी नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. चला मग भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. पहिल्यांदा काम करायचं म्हणलं ना कुठलं पण लय डोकं द्यावं लढवावं लागतं भाऊ बहिणीनं, लय म्हणजे लय डोक्याला असं ताण येतो डोक्यावर ताण. आणि तसंच होतं आता जी आपल्याला रुटीन बसलेलं असलं ना कोणत्या कामाचं की मग थोडंसं म्हणजे माहिती असते आपल्याला त्यातली. पण पहिल्यांदा जर आपल्याला कोणतं काम करायचं म्हटलं ना ही हाय लेवलला जातं डोकं मग. हा तशीच मी हो काही साडी शिवली या. जम्पर काय माझा जम्पर काय दाया हातचा खेळ होता जम्पर मी आहे ना, पण साडी मी कवा शिवलेली नव्हती. आणि अजून आहे ना अशीच पोरीला आहे ना म्हणजे आता शिवण्याला अपूर्वाला म्हणजे असं शाळेत कार्यक्रम हे असल्यावर ना तर अशा चांगल्या साड्या अशा शिवून दिल्या तर शाळेत कार्यक्रमाला उपयोगी येतील त्यांना. कार्यक्रमाला लेकरांना साड्या लागतात ना. आणि मायरू ही साडी कवर पण घालल चांगली पहिली दुसरीला जाऊस तर.
अशी शिवलेली आहे साडी मी. आणि तिला आहे ना शाळेत काय कार्यक्रम असल्यावर पण लय भारी. नाही तर बारक्या पुरीला झंपर फिंपर मग लय अवघड होतं. आणि तिच्या मापाचा झंपर हो का एकदम तिचं मापच. आता मापाला ती नव्हती माझ्या जवळ बरं का, नाही तर मापावर आता जरी थोडस ढिल्ला फिल्ला झाला तरी टिपा फिपा मारता येते त्या. पण ती काष्टा साडी आपण विकत आणतो त्याच्यावर पारच ही असतं या. बरं जाऊ दे, चला भाऊ बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आणि साडी कशी वाटली नक्कीच सांगा कमेंटमध्ये. बाय बाय सगळ्यांना.